नमस्कार सर्वांना, जय ज्योती, जय सावित्री. मी सौ संगीता प्रदीप नागापुरे, सावित्री शक्तिपीठ, यवतमाळ. सहा डिसेंबर हा दिवस महामानव, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्मृतिदिन. सर्वप्रथम त्यांच्या अथांग कार्याला व विचारांना कोटी कोटी प्रणाम करते. भारताच्या राज्यघटनेत अस्पृश्यतेला थारा नाही. अस्पृश्यता समूळ नष्ट करण्यासाठी व दलितांच्या उद्धारासाठी अविरत धडपडणाऱ्या झुंजार व्यक्तिमत्व असलेल्या महापुरुषाचे नाव होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ते लहानपणापासूनच अतिशय हुशार, बुद्धिमान होते. पदवीनंतर उच्च शिक्षणासाठी बडोद्याच्या सयाजीराव गायकवाड यांच्याकडे परदेशी शिक्षणासाठी शिष्यवृत्ती अर्ज करून अमेरिकेला गेले. पुढे शाहू महाराजांच्या आर्थिक सहाय्याने लंडनला जाऊन बॅरिस्टर झाले. त्यानंतर प्रॅक्टिसच्या निमित्ताने त्यांचा समाजाशी घनिष्ठ संबंध आला व त्यातूनच त्यांनी जातीयतेच्या भेदभावाच्या वृक्षकडा त्यांना उठून दिसू लागल्या. हरिजनांच्या उद्धारासाठी व अस्पृश्यतेच्या समूळ उच्चाटनासाठी त्यांनी अविरत कष्ट घेतले. महाड येथील चवदार तळ्याचा सत्याग्रह, मनुस्मृतीचे दहन अशा प्रकारे असमानतेचा निषेध केला. मानवतेच्या हक्कासाठी, सर्वसामान्यांच्या शिक्षणासाठी अनेक उपक्रम राबविले. अशा या महान दलित उद्धारकानेच भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे पवित्र काम उत्तम प्रकारे पार पाडले. त्यांना भारतरत्न किताबाने सन्मानित करण्यात आले होते. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन साली दिल्ली येथे राहत्या घरी डॉक्टर भीमरावजी आंबेडकर यांचं निधन झालं. त्यामुळेच या दिवसाला महापरिनिर्वाण दिन म्हटले जाते. महापरिनिर्वाणाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच सात डिसेंबर रोजी मुंबईमधील दादरस्थित चैत्यभूमी येथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. बौद्ध धर्मानुसार महापरिनिर्वाण या शब्दाचा अर्थ परिनिबाना असा सांगितला आहे. याचाच अर्थ मोक्ष असा होतो. बौद्ध धर्मानुसार जो निर्वाण प्राप्त करतो तो सांसारिक वासना आणि जीवनातील वेदनांपासून आणि जीवनचक्रातून मुक्त होतो. म्हणजेच तो पुन्हा पुन्हा जन्म घेणार नाही. लक्षावधी अनुयायांसह बौद्ध धर्म त्यांनी स्वीकारला होता. बौद्ध धर्मातील लोक त्यांना बोधिसत्व मानतात. त्यामुळे त्यांच्या पुण्यतिथीसाठी महापरिनिर्वाण हा बौद्ध संकल्पनेतील शब्द वापरण्यात आला आहे. पुनश्च या महामानवाला अभिवादन करते आणि माझ्या शब्दांना इथेच विराम देते. जय ज्योती, जय सावित्री.